लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, डिनर झाल्यावर सिंधू विशालला विचारते की आता आपण निघायचं का? पण विशाल म्हणतो की त्याआधी आपण काहीतरी गोड मागवायचं का? मात्र सिंधू म्हणते की खरंच नको, आधीच मी खूप पोटभर खाल्लं आहे आणि संध्याकाळी 7 नंतर मी शक्यतो गोड काही खात नाही. आणि त्यावर विशाल हसून म्हणतो, म्हणजे तू अगदी स्ट्रिक्ट डॉक्टर आहे तर. आणि त्यावर सिंधूसुद्धा हसून हो म्हणते. तर विशाल म्हणतो, पण मी तुझ्यासाठी एक सरप्राईज मात्र मागवलं आहे. आणि मग त्यानंतर तो वेटरला आवाज देत त्या ठिकाणी बोलावून घेतो आणि मग वेटर ते सरप्राईज घेऊन येतो. तर ते सरप्राईज दुसरं तिसरं काही नसून कँडी फ्लॉज असतात आणि त्यांना बघून सिंधूला खूपच आनंद होतो. मात्र त्याचसोबत तिला तिने आणि राघवने एकत्र घालवलेले काही क्षणही आठवतात आणि नकळतपणे तिचे डोळे भरून येतात. तर इकडे राघवसुद्धा हा सगळा प्रकार बघत असतो आणि त्याला खूप वाईट वाटत असते. तर इकडे सिंधू आनंदाने विशालला विचारत असते की कँडी फ्लॉज तुम्हाला याबद्दल कोणी सांगितलं? त्यावर विशाल म्हणतो की ते महत्त्वाचं नाही आहे, पण आता मात्र हे तुला नक्की खावं लागेल. आणि त्यावर सिंधू हसून म्हणते की हे मी कधीही खायला तयार असते. आणि मग त्यानंतर ती आणि विशाल दोघे मिळून ते कँडी फ्लॉज खातात. सिंधू खूपच खुश असते, त्यामुळे विशाललाही आनंद होतो. दुसरीकडे राघव मात्र नाराज असतो आणि त्यामुळे राणी त्याला काय झालं आहे ते विचारते. राघव तिला काही सांगत नाही. त्यामुळे राणी चिडून म्हणते की जर तुझा मूड नव्हता तर तू मला इथे कशासाठी घेऊन आला आहे? आणि त्यावर राघव तिला सांगतो की मधू, मला जळजळ होत आहे. त्यामुळे राणी काळजीने म्हणते की अरे मग आधी सांगायचं ना, आपण आधीच घरी गेलो असतो. तर दुसरीकडे विशाल वॉशरूमसाठी जातो आणि सिंधू एकटीच टेबलजवळ बसलेली असते. तर दुसरीकडे अन्वी त्या विशालचाच विचार करत असते. ती सोशल मीडियावर सुद्धा विशालचं प्रोफाईल चेक करते, मात्र ते लॉक असतं. त्यामुळे मग आता विशालची माहिती कशी काढायची हे तिला समजत नाही. त्याचवेळी तिला तिच्या एका मित्राचा आयुषचा कॉल येतो. आयुष अन्वीकडे इथिकल हॅकिंगच्या नोट्स मागत असतो आणि त्यावेळी अन्वीच्या लक्षात येतं की हा तर हॅकर आहे आणि ती त्याला सांगते की प्लीज माझं एक काम कर, मी तुला आता एका प्रोफाईलचा स्क्रीनशॉट पाठवते, ते प्रोफाईल लॉक आहे, तू प्लीज ते हॅक कर आणि त्यावरची माहिती मला दे. मात्र आयुष म्हणतो की सॉरी अन्वी, मी असं काही करणार नाही. मात्र अन्वी त्याला समजावते की हा कोणाच्या तरी लाईफचा प्रश्न आहे, प्लीज माझ्यासाठी एवढं कर. आणि मग आयुषही अन्वीसाठी विशालचं अकाउंट हॅक करायला तयार होतो, त्यामुळे अन्वी खुश होते. तर दुसरीकडे त्या रेस्टॉरंटमधून काही लोक बाहेर चाललेले असतात, मात्र त्यातील एका मुलाचं लक्ष सिंधूकडे जातं.
आणि तो लगेच सिंधूजवळ येतो आणि तिला विचारतो की तू एकटीच का बसली आहे, चल माझ्यासोबत, आपण दोघे बाहेर जाऊ. त्यावर सिंधू म्हणते की निघ इथून. मात्र तो मुलगा म्हणतो की अगं असं काय बोलतीयस तू, चल मी कोण आहे माहिती आहे का तुला, माझा बाप खूप मोठा आहे. आणि त्यामुळे सिंधू चिडून म्हणते की एकदा सांगितलेलं कळत नाही का, निघ इथून. आणि ती त्या मुलाच्या कानाखाली मारते. त्यामुळे तो मुलगा आणि त्याच्यासोबत असलेले इतर लोक खूप चिडतात. तो मुलगा सिंधूचा हात पकडतो आणि तिला ओढतच तेथून घेऊन जाण्यासाठी निघतो. पण त्याचवेळी विशाल त्या ठिकाणी येतो आणि तो त्या मुलाला आणि त्याच्यासोबत असणाऱ्या इतर लोकांनासुद्धा खूप मारतो. त्यामुळे सिंधूला धक्काच बसतो. तर हॉटेलचा मॅनेजर पोलिसांना कॉल करतो, त्यामुळे ते लोक तेथून पळून जातात. मात्र ते विशालला धमकी देत असतात की आम्ही तुला सोडणार नाही. त्यानंतर सिंधूचं विशालच्या हाताकडे लक्ष जातं. या मारामारीमध्ये त्याच्या हाताला जखम झालेली असते, त्यामुळे सिंधू घाबरते आणि ती पटकन त्यावर मलमपट्टी करते. त्याचवेळी राघवही त्या ठिकाणी येतो आणि सिंधू विशालची घेत असलेली काळजी बघून तो खूप नाराज होतो. तो रागातच सिंधू विशालकडे बघत असतो आणि त्यावेळी तो तिथे असणारा एक काटे चमचा घेतो आणि जोरात त्याच्यावर त्याचा हात दाबतो, त्यामुळे त्याच्याही हाताला जखम होते. त्याचवेळी राणी त्या ठिकाणी येते. ती राघवच्या हाताकडे बघते आणि हातामधून रक्त येत आहे हे बघून ती खूपच घाबरते. ती पटकन राघवच्या हातामधून तो चमचा घेते आणि राघवला विचारते की हे काय करत होतास तू नक्की. मात्र राघव काही उत्तर देत नाही. आणि मग राणीचं सुद्धा लक्ष सिंधू आणि विशालकडे जातं आणि मग ती राघवला विचारते म्हणजे तुला याची जळजळ होत होती का? मात्र ते ऐकून राघव रागातच तिच्याकडे बघतो. तर इकडे सिंधू विशालला विचारत असते की खूप दुखतंय का तुम्हाला? त्यावर विशाल म्हणतो नाही, छोटीशीच जखम आहे. आणि मग ते दोघेजण घरी जाण्यासाठी निघतात आणि त्याचवेळी त्यांचं लक्ष राघव आणि राणीकडे जातं. त्या दोघांनाही त्यांना तेथे बघून आश्चर्य वाटतं. विशाल राघवला विचारतो की अरे तुम्ही इथे कसे? त्यावर राघव सांगतो की आम्हीसुद्धा इथे डिनरसाठीच आलो होतो, पण आता आम्ही निघालो आहे, तुम्ही कंटिन्यू करा. आणि त्याचवेळी विशालचं लक्ष राघवच्या हाताकडे जातं. राघवच्या हातामधून रक्त येत आहे हे बघून तो त्याला काळजीने विचारतो की नक्की काय झालं आणि तो त्याचा हात हातात घेतो. मात्र राघव त्याचा हात बाजूला करत म्हणतो की काही नाही, मी ठीक आहे. पण सिंधू म्हणते की राघव बघू मला नक्की काय झालं आहे ते. पण राणी मध्येच म्हणते की तो माझा नवरा आहे ना, मग मी बघेल काय करायचं ते, तू यामध्ये पडू नको. आणि मग ती राघवला घेऊन तेथून निघून जाते. तर सिंधू मनाशी म्हणत असते की राघव का तुम्ही स्वतःला एवढा त्रास करून घेताय? आणि मग त्यानंतर ती आणि विशालही घरी जाण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे रुक्मिणी रत्नाकरसोबत बोलत असते. ती रत्नाकरला सांगत असते की विशाल खरंच खूप चांगला मुलगा आहे, मला तो आणि त्याची फॅमिली खरंच आवडले आहे. आता सिंधूने या लग्नाला लवकरात लवकर होकार द्यावा म्हणजे झालं. आणि त्यावेळी रत्नाकर म्हणतो पण वहिनी तिलासुद्धा वेळ हवा आहे ना, कारण सगळ्या बाजूंनी विचार करणं गरजेचं आहे.
मात्र रेश्मा मध्येच म्हणते की समजा सिंधूने खूप उशीर केला आणि विशालचं स्थळ आपल्या हातून गेलं तर काय करायचं? त्यावर राजश्री म्हणते की एक स्थळ गेलं की दुसरं स्थळ नक्की येईल, पण आपण कोणतीही घाई करायला नको. आणि त्याचवेळी राघव आणि राणी घरी येतात आणि त्यांच्या पाठोपाठ सिंधू आणि विशालसुद्धा. त्या चौघांना एकत्र बघून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. रेश्मा त्यांना विचारते सुद्धा की तुम्ही काही डबल डेटवर गेला होता का? आणि मग ती सिंधूला म्हणते की जर तुम्ही चौघेजण एकाच रेस्टॉरंटमध्ये होता तर मग तू घरी येताना राघव भाऊजी आणि राणी वहिनींसोबत का नाही आली? उगाच विशालला कशाला त्रास? आणि त्यावर विशाल म्हणतो की रेश्मा, तुम्हाला डेटिंगचा पहिला रूल माहीत नाही का? आपल्या लेडीला आपणच पिकअप करायचं असतं आणि ड्रॉपसुद्धा. आणि त्यामुळे रेश्मा गप्प बसते. पण त्याचवेळी राजश्रीचं लक्ष विशालच्या हाताकडे जातं. ती काळजीने त्याला विचारते की विशाल, तुमच्या हाताला काय झालं आहे? त्यावर विशाल म्हणतो सांगतो मी, पण त्याआधी तुम्ही फक्त मला विशाल म्हणा. आणि त्यावर राजश्रीसुद्धा हसून हो म्हणते. आणि मग विशाल रेस्टॉरंटमध्ये घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगतो. त्यामुळे सगळेजण काळजीत पडतात. आणि त्यानंतर रुक्मिणीचं लक्ष राघवच्या हाताकडे जातं. ती विचारते की तुझ्या हाताला काय झालं? त्यावर राणी मध्येच म्हणते की राघवच्या हाताला सुद्धा जखम झाली आहे, पण त्याने कोणतीही मारामारी केली नाही, मारामारी फक्त विशालनेच केली. आणि ते ऐकून राघव रागातच तिच्याकडे बघतो. आणि मग त्यानंतर विशाल त्या सगळ्यांचा निरोप घेऊन घरी जातो. इतर सर्वजणही आपापल्या खोलीमध्ये जातात. मात्र राणी रुक्मिणीला म्हणत असते की काकू, मला खूप काळजी वाटत आहे, जर सिंधूने लवकरात लवकर या लग्नाला होकार दिला नाही तर विशालचं स्थळ आपल्या हातून निघून जाईल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत विशाल घरातील सगळ्यांसमोर सिंधूला लग्नासाठी प्रपोज करतो, मात्र त्याला नक्की काय उत्तर द्यावं हे सिंधूला कळत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.